रामकृष्ण हरी माऊली. एकंदर संपूर्ण वारीचं मी चित्रीकरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण मित्रांनो, आपलं लाईक करायचं आणि शेअर करायचं विसरून जातं. या करा करा एक वरात सबस्क्राईबर मारा आणि एकंदरीत संपूर्ण पंढरीच्या वारीचं चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. पालखीच्या दर्शनासाठी एकंदर आसुसलेला हा भाविक भक्तांचा वर्ग पाहिलं का? एकंदर भाविक भक्त. लाईक करा, लाईक. साहेब, तुम्ही कशासाठी उभा आहे?
आम्ही आता दिंडीला देण्यासाठी.
म्हणजे तुकोबारायाच्या पालखीसाठी उभा आहे आता.
हो, दर्शनासाठी.
बर, आता हे दरवर्षी तुम्ही काय वारकऱ्यांना वाटप करता का?
दरवर्षी हा वाटप करतो आम्ही.
काय वाटतं वारकऱ्यांना?
यावेळेस आम्ही त्यांना प्लास्टिकच्या अंगावर नाही का पावसापासून संरक्षणासाठी गोंगटे वाटतो.
बर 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 बर. मग आता हे दरवर्षी तुमच्या नियमाप्रमाणे तुम्ही करता.
हो,
बर, काय वाटतं तुम्हाला पालखीबद्दल, या सोहळ्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा पालखीचा सोहळा खूप अपूर्व आहे. आम्हाला हा सोहळा बघायला आम्हाला खूप उत्सुकता असते आणि खूप आनंद होतो आणि थोडासा समाधान मनातून प्राप्त होतं.
बर, हा, बर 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 बर, ओके. तुमचं कुठलं गाव? पुण्यातलं. बर, काय पालखीबद्दल काय सांगाल तुम्ही दोन शब्द? बर बर, हा, म्हणजे आनंदाचा सोहळा वाटतो का तुम्हाला? बर, पालखीला भेटल्यानंतर म्हणजे तुम्हाला तुकोबारायांचं काय एखादा अभंग वगैरे येतो का? बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. लेकराची सेवा केली सतुवाई, लेकराची सेवा केली सतुवाई, कसं पांगू फेडू कसं मधुराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बाबा जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, माऊली म्हणते विठ्ठलाची, विठ्ठला.
हाय माग पुढं झालंय थोडं.
चालू करा. ओके, धन्यवाद. बरं.